त्रेपन्न वर्षाच्या नराधमाने दहा वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना तालुक्यातल्या कुसुंबा गावात घडली आहे. या प्रकरणी तालुका पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखत तात्काळ नराधमाला अटक करत पोक्सोसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने देखील तीन दिवसांची पोलीस कोठडी आरोपीला सुनावली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास तालुका पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक छाया पाटील हे करत आहे. घरात कुणीच नसल्याची संधी साधत तंबाखू पुडीच्या बहाण्याने त्रेपन्न वर्षीय कैलास पंडित चव्हाण या नराधमाने स्वतःच्या घरात बोलावून घराची कडी आतल्या बाजूने लावून दहा वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना कुसुंब्यात घडली आहे. अत्याचार करून देखील संबंधित घटनेची कुठे वाच्यता केल्यास जीवे ठार मारण्याची धमकी पीडित मुलीच्या आईवडिलांना दिल्याप्रकरणी नराधमाच्या नातेवाईकांविरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास तालुका पोलीस करत आहे.
काल सायंकाळी वीस तारखे वीस तारखेला एक दहा वर्षाची मुलगी आहे, ती तिच्याच गल्लीतला एक कैलास पंडित चव्हाण नामक त्रेपन्न वर्षाचा म्हातारा व्यक्ती आहे. त्याने तिला सांगितलं की बा तंबाखूची गायछाप पुडी घेऊन ये. त्या मुलीला त्या बहाण्याने गायछाप पुडी आणायला लावली आणि त्याच्या घरी नेमकी त्याची पत्नीसुद्धा घरी नव्हती आणि हे सर्व साधून त्याने त्या मुलीने गायछाप पुडी जेव्हा त्याच्या हातात दिली, त्याने त्या मुलीला आत बोलवून घेतलं आणि दरवाजाची कडी लावून घेतली आणि त्या दहा वर्षाच्या छोट्याशा बालकेसोबत त्याने शारीरिक संबंध करून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्या पोलीस ठाण्याला रात्री दहा वाजेच्या दरम्यान त्या पीडिता तसेच पीडितेचे आई वडील तसेच समाजातील इतरत्र लोक पोलीस ठाण्यास आले. आपण त्या अनुषंगाने भारतीय न्याय संहिता कलम पाच.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.